लगेच प्राजक्त वर कर प्राजक्त नवरा कोण होतं सकाळी टाकते जेवले प्राजक्त.
आली आली आली.
जसं की या जेवायला भरावा.
<laughs>
हे बघ किती मोठा आहे. जर कटले असता तर ठेवला असता.
नमस्कार मित्रांनो, तर अचानक आपला प्लॅन झाला फार्म हाऊसला जायचा. तर आम्ही आता आलेलो आहे श्री मलंगगडला. तर आपला श्री मलंगगड समोरचे आहे. तर फार्म हाऊसला आले. तर फार्म हाऊस बघा एक नंबरच आहे. लोटस ना रे, लोटस फार्म हाऊस. तुम्हाला पहिले तर फार्म हाऊस दाखवतो कसा आहे तो. तर चला, असं काय बोलतो ना, सणासले गोरे दिसतो. तर चला, तो फार्म हाऊस आपण बुक केला होता, पण माझ्या बड्डे विषयी आपल्याला काही प्रॉब्लेम असल्यामुळे तो भेटला नाही. भेटलेला का आपल्याला?
नाही,
भेट भेटला तर, पण आम्ही दुसरे गेलो, मग मोरब्याला गेलो.
एकच भेटलेला.
याच्यामध्ये काही मच्छी वाटतं ना,
हो.
किती मोठी आहे. कुठे
दिंगुरे दिसला तर म्हणा याच्यान आरमाना मस्त आर इथे एक होता निंगुता येता दिसला होता म्हणा, मग आता दिसलं.
कुठे गेला ब्रिज डायरेक्ट.
आणि चल, हे बा असं फार्म हाऊस हो. आता काय स्विमिंग पूल जाऊ जाऊ डायरेक्ट मोठी स्विमिंग पूल.
चल.
तुम्ही मग हेच कपडे घातले ना पहिले?
हो आहे तिकडे तिकडे. हो येच.
ये आपल्या मागचे ब्लॉगला आपला फार्म हाऊसला गेलो आपण तेव्हा.
हा येच येच. मोरवेला ना.
हा मोरब्याला.
हा.
तर पहिले इकडं जाऊ. ही सगळी गेली, ही रिशू आली. दहा तिकडं तुला घेणार पण नाही, यावं नको आमच्या ब्लॉगमध्ये.
Unfollow guys.
Follow नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब.
सॉरी.
तर चला पहिले पहिले
ही बघा बिल्डिंग.
इथं भेटत होता की आपल्याला, पण इथं नाही भेटला आपल्याला. हे स्विमिंग पूल आहे डायरेक्ट सगळ्यांसाठी आहे का ह्यो? इथं मस्त
आणि गाईस हे झोपायचं मस्त.
नाही नाही झोपायला आहे का तो?
झोपायला ना सनबाथ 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 करायचं गाईस.
आवरीच माणसं आहेत, जास्त काही ना, सहा माणसं आहेत आपण. चल रे, कसा वाटला मग फार्म हाऊस? हे बघ ना, यो बंगलो बघ ना, यो कुठं माहिती आहे? जापानला आल्यावर का? जापानला <laughs> जापानला ना असं सेम वर्षी धारा घाली टाकतात.
ना तिला दुसरी देतो टी शर्ट घालायला.
हे विला आहेत का बारकं बारकं?
हे बांबू गेला.
कसा वाटला मग?
लयच बरे.
लयच भारी. बघतो तिरकी इकडं मग उतारली तुम्ही लगेच. ह्यो असा आपला विला आहे. आतमध्ये तुम्हाला दाखवतो कसा आहे त्या, दाखवतो कसं आहे. हे आपलं एंट्री आहे. हे असा विला आहे. इथं काय आहे? सामान ठेवू शकते आपलं, लॉक आहे वाटतं. हे फ्री.
आणि असा एक हे आपला बेडशीट. बाथरूम पण दाखवतो आहे जरा बरं आहे. इथं कोणाला आवाज आहे पण ऑर्डर बिर्डर करा काय असेल त्या. वरती जाऊन दाखवतो.
इथं झोपायला लागला आज. असं किती आरामशीर तर तीन माणसं तरी झोपू शकते, पण इथं अलाउड फक्त पाचच आहेत आतमध्ये. तर चला आता तुम्हाला तिकडे जाऊ बाहेर, आपलं लॉक करायचं. लॉक पण सिस्टीम डायरेक्ट आडवं आहे. हे लावू ना यो आहेच नाही तर तू. चला काय चाललंय हे बघ, कुठलं मासं आहे न्यायचं आहे तलाला. आतमध्ये पाणी असेल नाही तू असं पास असेल आवरा होता
मग त्याने खाऊ टाकला तर किती आली? मग खाऊ टाकली तर किती आली?
का कुठे तो मेले बघ, एक मासं मेले.
टाकला तर त्याने दोन मेले.
लय मेले.
खाऊ टाकली तर किती आलं?
वरती पण होतं यो काय, यो पण गेलाय ना? ना हॉटेल होतं यो. यो हॉटेल इकडं आपल्या बसण्यासाठी व्यवस्था आहे. हे मेले अक्का.
दोन मेले आणि एक ऑरेंज
हे आपला इथे विला बुक केलेला आहे समोरच आहे.
थोडासा ना, थोडासा जास्त.
बघू आता किती आहे तीन मासं.
ती माणसं आलेला की येतात
बरे झाले.
राहत येतील बघ आता.
अरे अरे अरे
तो बघ पिवळा, तो बघ पिवळा एकच आहे. किती येतो?
सना ते पाणी नसत
सना इथून नाही दिसणार ना त्यांना?
दिसत तिथे कोपऱ्यांशी दिसत, पाणी नसतील ते.
सना नाही येणार नाही ते.
पाणी ना.
ही बाई बघ किती बघ बाबा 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 बाबा, जसं की या जेवण भरावा.
आले आले आले. मादेली लाल
हे बघ किती मोठा आहे. जर कटले असता तर ठेवला असता का एक तरी तो बघ.
करपाले आहेत.
फुलं आहेत ना रे, ते मस्त मोठे आहेत सोनं.
हम्म फोटो भारी दिली तर. मी कपडाच ना आणलं, यावरच आणलं ना, आणले दुसरं फोटो बिटो कारण कपडा ना आणलं बरं.
ते घातलं. एक शर्ट एक्स्ट्रा द्या ना सध्या टाकून. हे बघ, हे आपलं सिंगल असं हे बघ कसं आहे.
लावून दे आता.
डबल डबल
इथं बसावं लागेल व्यवस्था आहे की अलाउड सगळं.
हे बघ किती भारी वाटतं ना. कसला भारी वाटतं. गजरा कमी भारी वाटत.
यो बघ जरा ही वास सुटली, भारी वास येते ना,
गच्चच घातला डबलचे आहेत बघ ना, ते डबल टिबलचे.
वास येतं बघ. हे आले मग बाहेरशी ज्यांना आणले नाही, ही बदका आले बघ.
असं असतं का?
नाच ना
म्हणजे मामा दिसत गेली.
मग लाईव्ह लाईव्ह आहे ना ते. नचन
लगेच प्राजक्त ओळखत. प्राजक्त नवरा फोन कर की सकाळी टाकते जेवले प्राजक्त.
लाग पारू करतेस ग नकरा, चल जाऊ बाजारी. हा आता इथं तयारी होत आहे, बघू कशी दिसत. ठीक आहे ठीक आहे. गोरी गोरी पान दिसताला. यांचं काय चाललंय? चला तयारी करून घ्या. सगळे गेले, केक बेक आलेले आहे आपला इथं. यो ब- झाले की तयारी? वा सेल्फी ही बघ कशी आली. कसा वाटला बाबू तुला?
आता मी अशीच राहील.
कसा वाटला?
आता मी अशी.
छान छान. बघ आवाज नाही का? मुका आहे का आवाज नाही?
हो मस्त.
मुका आहे बोलला कसा मुका? म्हणजे मृणाली पाटील यांचं स्वागत होत आहे.
पाहुणे ए चाकू
चाकू नको रे.
<laughs> कोयता घ्या कोयता.
तू बघ ना, तू उलटा करतो.
ए करवली ये लवकर.
Right on, Mister Hoffman. Right on. See you in a bit. So what?
पंधरा वर्ष दोघांनी एकत्र संसार केलेला आहे. संसाराचे दोन चाक असतात, ते दोन्ही चाक बरोबर आले नाही पंधरा वर्ष. आता पुढं सोमनाथ शेठ काय वहिनीला काय आणली का नाही?
एक एक चाकले
अरे वहिनीला आणली आणली का तू?
घरी ठेवली बघ.
अरे काय मग ती कशाला आणले?
असं नसतं ना.
वहिनींबद्दल दोन शब्द बोलतो का?
नको.
अरे घे ना. अरे काय लागतं?
चलो चलो गाडी बोलो.
चला, ए, थांब जरा. हा, द्या.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ ना. का का पहिले खाऊन घे. थांब रे. तर आपला असाच कार्यक्रम आपला संपलेला आहे. तर यांचा फोटोशूट चाललेला आहे. तर कसं वाटलं आता तुमचं अं, वाढदिवसाचा लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे. तर चुकून कोणचं नाव राहिलं असेल तर यो बाला नुसता उडतो काय रे बाला? ब- द्या द्या काय बोल, काय बोलतो? गाणी बोल, गाणी बोल, आता गाणी बोल,
तूच बोल ना.
बोल गाणी बोल लवकर.
मला काय सांगत?
दे मग इकडे दे, इकडे दे.
माझे पंखा नको येऊ.
गाणी बोल गाणी. अरे बंद झाला. काय यांचा विषय काय समजला नाही मला. तर काय चाललंय तुमचं आम्हाला थोडंफार समजू दे. वा काय स्माईल आहे. कॉलगेटची जाहिरात चालू आहे असं वाटतं. हॅलो मावशी, इकडे इकडे इकडे. तर तर कसं वाटलं तुम्हाला? तर कसं वाटलं? मस्त शिवाय दुसरा शब्द काय? मस्त शिवाय दुसरा शब्द काय? आता हे जोर घेतले केक वर आणि केक खाऊनच पोट भरणार आहे. तर असं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. या काय चिकन आहे, ते कसले बोटे आहेत?
त्या याच्या पापलेट.
पापलेट आणि कोलबी केक.
आणि केक.
आणि ई बोलतो मी जेवणारच ना बोलतो. काय काय बोल, काय बोलतोय? कार्ड बाहेरच राहून दे ना.
दे माझ्या रंगचा.
या बाई इथं राहून, इथं राहतो कार्ड. हे दरवाजा उघडला टेन्शन नाही. पहिले तर आपलं कपडा चेंज करू. आता स्विमिंग पूल मध्ये आपल्याला जायचं आहे.
दादा आला, दादा दादाला येऊ दे.
ए जाऊ नको दुसरं कुठं. तर जेवायला जेवू, त्यानंतर डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये. तर जेवायला काय हे काय
गोट्या
हे पापलेट कोलबी आणि चेंज हो गया अपना. बॉडी दाखव तुझी, दाखव
चला.
माझे बघायचे का धरून ठेव.
आपली बॉडी बघू शकता. बॉडी नाही आपली तशी, जिम लावावं लागेल. बघू तर एक ट्राय मारतो. Six pack cut cut.
अरो बाबा डेंजर माणूस आहे हो. चल ए, जाऊ चल. चला जाऊ तर स्विमिंग पूल मध्ये. तर चला कोण कुठं कुठे दिसून दे पहिले. मासं कुठं लपले? मास मास लाल पिवला मास, हे पिवला मासा, कटली कोलबी आल्या मग तिला करायला.
कटल्या आहे तो कटल्या.
चला शावर मध्ये चाललो मी, शावर मध्ये.
यो काय काय आतमध्ये शावर
कपडा धुवी कपडा धुवी.
आमचे भाऊ स्विमिंग पूल मध्ये कपडे धुवत आहे. साबण नाही तिला, पण ते हाताने चोलते.
साबण घे साबण घे.
सणाला चोला.
अजून कोणचं कपडा असेल ते ऋषू, कपडा असेल तर ते वॉलेट ठेव इथं. ही बाई बकरी सगल द काहीतरी. तुझं नाव काय?
मृणाली.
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 मुरनाली असं, मुरनाली. मुरनाली पाटील. कुठली? उसाट ना. यो कुठला आहे? धोंड्या.
बुर्दुल गावात.
वॉलेट ठेवा. काऊन ये लवकर. हा बोल ना.
या का या का?
मन फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो का ग तुम्ही रुसल्या. ए आई, अजून काय पाहिजे बायानं मान सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
जय जय का बोलो का मोठ्या बायांचा जय जयकार. हा जय जयकार हे पुढे. जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आपला सूर्योदय पण खालून वरती आलेला आहे, हे बघू शकता. तर मला लवकर उठायची सवय, म्हणजे आता साडे साडे सॉरी सात वाजले. अहो एसीचं पाणी आवरा, एसीचं पाणी आवरा आवरा, एसीचं पाणी भरलंय आणि आता सगळी झोपले. बघू तर कोण जागा झाले का तिकडे कोण आहे. चला चला सकाळ झाली,
गप ना.
कशाला गप्प ना याला पाहिजे की चाय आणि पाणीचं या भरून आणले.
तू झोप. नाही, त्यांनी डाकण लावला असेल तसं.
लूज आहे का टाईट आहे बाबा? स्प्राईट आणलं का और
नाही, त्यांनी होल भलते पण होता त्याचा. हा, बोलते पक्का यायला लागतं.
ओल उलटा असेल. लॉक आहे, लॉक आहे त्याला. हा आले आले, कॉपी आली. कॉपी आहे ना, ही कॉपी आहे. तुला काय घ्यायचा?
चा चा चाय.
चाय ग्राम, चाय ग्राम, इडली डोसा, इडली डोसा.
आठ एवढं नाही खाणार कोण.
काय
पाच चार पाच बस झालं.
काय काय
हा, एवढं खाणार नाही कोण.
जास्त
एक कांदा पोहे कोण कोण खाल?
ना का कांदा पोहे ना खाऊशी वाटत जास्त.
मग चारच प्लेट.
तर आता कांदे पोहेला खायला घेतलं, कॉफी पिऊन झाले आपले. सना तुला कांदा पट्टा बोलतो का आला का आला?
लिंबू.
लिंबू चाक्षी आंबट ना लागल.
पव्याने टाकला हे बघ, दाबून खाते मी.
पहिले खाऊन घेऊ चला. आता काय विषय?
पव्याने टाकला मिरची असा तुकडा केला ना तो हे केला.
ए किती वाजता चेकआउट आहे? चार वाजता, म्हणजे अकरा वाजता असला मग घातला नव्हता बघायला. चला दुसऱ्या स्विमिंग पूल मध्ये पोवाला काम चालू होतं अजून याचा.
काढून ठेवू जा वरती.
नेक्स्ट टाइम इथं यावं आता.
तुझ्या बड्डेला
कोणची माझ्या?
हम्म वास येतो बघ इथे. आता गरम होईल ना तसे आता माझ्या स्विमिंग मध्ये. काल कसं संध्याकाळचं झालं ना, त्याच्यामुळे माझ्या नव्हती आले. यो पाणी एकदम क्लिअर आहे.
अय कार प्लेट ना चम्मच.
इथे की जेवायला बसत प्लेट चम्मच मारचल एक पांडोप्या होय रास तापलेला आधी. चला आता पाणी पाणी थंड झाले एकदम. स्क्रीन हा कवर भिजल याचा आहे अरे कापडाचा कवर आहे.
ओ भारी आहे, दे म्हणा. यस ना रे, देतो घे.
भेटेल तुला हे नंतर.
माझ्या मोबाईल आहे, तुझा मोबाईल वेगळा आहे ना?
यस यस माझा मोबाईल वेगळा आहे. यस डुबकी मार एक घेऊन दे झलक. बदला ठेवून दे. कुठं दिशना मला, कुठं दिशना मला, शोध कुठं
दिसला ग बाई दिसला.
दिसला ग बाई दिसला, सीने में बार भर देना सोने का. चला अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे, चिकन अंडी फुल. आणि इकडे सगळे चिकन घेतात. ऋषी काय बोलते मग, कसा वाटला स्विमिंग पूल मध्ये?
ऋषभ का मूड खराब हुआ है अभी रहने के उसको नाक में फोड़े है
किती पियाचे आहेत मग, किती किती पिल्या सांग, हेल किती पिल्या, काय पिल्या?
ना त्यांनी काहीच नाही
असं आहे का? नाव सांगायला लागेल तुझा मम्मीवर.
रिओ पण नाही थम्सअप पिली.
ताडी पिली, ताडी काय ताडी.
तो नड्डी देव.
आधीच वागताय त्याला आधी तिथं
तर चला आता आपलं सगळं चेंज चेकआउट आहे आता. चेकआउट म्हणजे आता फार्मस आपला टाईम झालेला आहे घरी जायचा, साडेतीन वाजले. तर चला जाऊ आता. पहिले गेम बघू काय ते. काल ते आपण गेम खेळायला भेटेल ना, लाईट पण नव्हती. आता असा दिवस आहे ना, लाईट आहे आपल्या, लाईट ना सॉरी सूर्य आहे. ओके बघू कसा मच्छा आएंगे. ये गरम बघ तिथं. ये चल येऊन दे येऊन दे येऊन दे.
हा टाकला.
थांब जरा, थांब. याला बघ. थांब थांब थांब. वेळ गेला इथं. शे. आता निघली आपली वरात. बोसक निघलं. बाय बाय कर, बाय बाय रिशू. ओके ठीक आहे, बाय बाय. ती नवीन पार्टी आली बघ, नवीन पार्टी आले. तर चला जाऊया आता घरी. तर आपला ब्लॉग आजचा इथेच एंड होणार आहे. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला असं सपोर्ट राहून द्या. सपोर्ट नाही असा तरी सपोर्ट करा आता. तर चला बाय बाय.